न्यू व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे तीन जानेवारी आणि यावर्षी आमच्या गावात पहिल्यांदा दोन वर्षीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हे बघू शकता, महापुरुषांचे इथं फोटो लागलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे बॅनरसुद्धा लागलेला आहे, जे आज कार्यक्रम होणार आहे त्यांचं. आणि इथे स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली आहे. क्रांतीदौड झालेली आहे, भाषण स्पर्धा आहे, वेशभूषा स्पर्धा आहे आणि अ, असे अनेक प्रोग्राम इथे राबवले जातात. तर आपण बघू शकता, हे शिल्ड देखील मिळणार आहे त्यांना. बघू शकता तुम्ही शिल्ड.
आता भव्य भव्य मिरवणूक चालू आहे.
जयंतीनिमित्त इथे रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले आहे. बघू शकता तुम्ही, इथे रॅली आहे, विद्यार्थी सगळे सामील आहात. बघू शकता तुम्ही, आमच्या समितीचे कार्यकर्ते तसेच विद्यार्थी वर्ग इथे उपस्थित आहे. बघू शकता, तिन्ही शाळेचे जे विद्यार्थी आहे इथे आपल्याला दिसत आहे. रॅलीनिमित्त इथे लेझिमचं देखील आयोजन करण्यात आले आहे. बघू शकता, आमचे कार्यकर्ते अ, इथे लेझिमचं जे आहे ते महिला पथक आहे आणि हे बघू शकता, हे लेझिम पथक दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आयोजन केलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
तर हे बघा, चिमुकले महापुरुषांच्या वेशामध्ये आहे, बघू शकता तुम्ही, बाय बाय करून राहिले. आयोजित कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी हे बघू शकता विद्यार्थी किती आतुरतेने बसलेले आहे, शांतपणे ते देखील.
लिहायला वाचायला शिकवले. क्रांतीसूर्य
तर हे बघू शकता विद्यार्थी भाषण स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे.
जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला.
भाषण स्पर्धेनंतर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
एक बॅट्समन असतं, बॉलर असतो, फिल्डर.
बघू शकता तुम्ही काही क्षण.
बॉलर होता आपला काहीतरी हरभजन सिंगने बॉल टाकला आणि तिकडे जाऊन काय केलंय, इंजमाम उल हक होता ना तो पूर्वी, त्याने एक मारला एकदम लॉंग, एकदम लॉंग फटका मारला आणि तिकडे आपला अजय जडेजा तो नेहमी स्माइल करून राहायचा. माहितीये का अजय जडेजा आठवतो का? रवींद्र जडेजा जसा मूछसाठी आवडतो तसा अजय जडेजा त्या काळातला होता आणि तो नेहमी हसायचा. कोणती त्याच्यावर लागेल त्या हसण्यामुळे त्याच्यावर केस झाली की याने बिना हसेल म्हणून त्याच्यात काय त्या घोटाळ्यात क्रिकेटच्या. तर तो काय हसत काम करायचा. तर त्याचं काय होतंय, एक बॉल मारला त्याने, फटका मारला इंजमाम उल हकने आणि त्याने जाऊन सीमारेषेच्या एकदम असं बाउंड्रीला गेला आणि हातात पकडला असा बॉल, एका हातात पकडला बॉल आणि ही सिच्युएशन झाली. तुम्ही मॅच पाहता होते, तुम्ही पण खुश झालेत, मॅच एकदम ओके झाली. आता माझा प्रश्न आहे याच्यानंतर, हा प्रश्न असा आहे की या सगळ्या पोझिशनमध्ये मला सांगा सगळ्यात जास्त खुशी कोणाला झाली? अरे सर आनंद महत्वाचा आहे ना टीमला, पण आपण सांगतोय की आपण इंडिव्हिज्युअल जाऊ ना.
हम्म.
काय भारत स्वातंत्र्य झाला, सगळ्यांना खुशी झाली, पण प्रत्येकाकडे प्रॉपर्टी आली ना, चौदा लाख कुठं कोणाकडे आले नाही.
हम्म.
तर माझं म्हणणं आहे तीन लोक होते, कोण होते?
झाले शूट.
बॉलर, हा फिल्डर आणि एक बॅट्समन. त्याला होऊ शकते ना खुशी कधी कधी. तीन लोक होते आणि बाकी कोचेस आहेत. सांगा कोणाला जास्त खुशी झाली असेल?
दोन तारखेला संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, तेथले काही क्षण.
माझा कोहिनूर हिरा हिरा ग साथ में, भीम माझा कोहिनूर हिरा, तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एक खरा, लाखामध्ये एक खरा साथ में भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साथ में भीम माझा कोहिनूर हिरा. जय भीम बोला जय भीम, जय भीम, जय भीम बोला जय भीम, जय भीम.
क ख ग म ग म भ न, क ख ग म ग म भ न. शिकून झाली बाराखडी, फुलेंची लेक मी लाखात एक मी, शिकाय चालली ए बी सी डी. अरे फुलेंची लेक मी लाखात एक मी, शिकाय चालली.
बक्षीस वितरण शेवटच्या टप्प्यात आपण करण्यात आले. बघू शकता तुम्ही त्यातील काही क्षण. स्वागत समारंभ आणि बक्षीस वितरण. जयंती सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचं योगदान देणाऱ्यांना सर्वांना धन्यवाद.